lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग असा रिव्ह्यू ऐकणार आहोत. आज या रिव्ह्यूमध्ये खूप काही धमाका झालेला आहे. शेवटी आता नंदिनी समोर त्या हाराचे सत्य आणि कोणी हार विकत घेतलाय, त्याचबरोबर रम्या वसूच्या हातामध्ये C C T V footage, ह्या सगळ्या गोष्टी आज या आपल्या एपिसोडमध्ये झालेल्या आहेत. तर आता काव्याचा पेपर असतो, ती देवाकडे प्रार्थना करत असते आणि आजचा पेपर मला चांगला जाऊ दे म्हणून आशीर्वाद घेत असते. तेवढ्यातच आपला मजनू झालेला पार्थ तिथे आलेला असतो आणि तथास्तु असं तिला म्हणत असतो. तेव्हा म्हणत असतो, तुमचा पेपर व्यवस्थित जाणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेवढ्यातच काव्या पार्थला स्वारी म्हणत असते. त्यावर पार्थ तिला म्हणतो, का आणि कशासाठी मला स्वारी म्हणताय? त्यावर लगेच आता इकडे काव्या म्हणत असते, खरं तर काल मी तुमच्यासोबत खूपच वियर्ड वागले, त्यामुळे खरंच मनापासून सॉरी. वा लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, सॉरी म्हणण्याची वगैरे काही गरज नाही, मी समजू शकतो पेपर आहेत, एक्झाम सुरू आहे आणि त्याचं थोडंसं टेन्शन येणार आणि त्यामुळे तुम्ही मला इथे अशा पद्धतीने वागला असताल, मी समजू शकतो. तेव्हा लगेच काव्या म्हणत असते, thank you बरं का. तर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला इकडे काव्या इथे अनिशाला आवाज देत असते आणि म्हणत असते, ह्या मुलीला काहीच गम नाही आहे, ही कशी अशी वागू शकते मला कळत नाही, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता हा येईल येईल ती येईल, तेवढ्यातच नंदिनी तिथे आलेली असते. नंदिनी तिथे आल्याबरोबर आपण पाहतो की लगेच आता ती म्हणत असते, हे घे अगं अनिशा येणार आहे, पण तुझा पेपर आहे ना, हे घे दही साखर घे. तेव्हा काव्या दही साखर नंदिनीकडून घेते, थोडंसं दही साखर खाते आणि ती म्हणत असते, अगं ताई मला एक गोष्ट सांग, असं कसं लागतंय दही, असं कसं म्हणजे, अगं तू यामध्ये बहुतेक साखर घालायची विसरलीस वाटतं. त्यावर नंदिनी म्हणते, ए स्वारी गं काव्या, त्याचं काय आहे ना तुला सांगू का, इथे जीवाला ना थोडंसं कमी गोड लागतं, म्हणजे दह्यामध्ये ना कमी साखर लागते आणि त्यामुळेच इथे मी यामध्ये कमी साखर घातली, सवय झाली ना, त्यावर मी थांब यामध्ये साखर घालून आणते. तेवढ्यातच काव्या म्हणत असते, नाही नाही असू देत असू देत, त्याची काही गरज नाही, ठीक आहे आता. तेवढ्यात आता इकडे नंदिनी म्हणत असते, बरं बरं ते सगळं काही ठीक आहे, पेपर छान लिहिशील, छान अभ्यास केला आहे, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, त्यासाठी ऑल the best. आणि तेव्हा मी तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ छान पेपर ले, आता काल तुला एवढा घाम आला होता तर तो काल घाम पुसण्यासाठी मी इथे होते, पण आता एक्झाममध्ये घाम येता कामा नये, कळलं? हा पटकन रुमाल घे तुझ्याकडे आणि छान घाम पुस तुझा. तेवढ्यातच आता मी तुझ्या तुझ्यासाठी हा हाताने रुमाल विणला आहे असं नंदिनी सांगत असते. आता नंदिनीने ह्या सगळ्या काही गोष्टी ते सांगितल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे काव्या आठवत असते हा रुमाल, कारण हा रुमाल इथे तिची आणि जीवा तिने जीवाला दिलेली ती एक भेट वस्तू होती आणि त्या सगळ्या गोष्टी तिला इथे आठवत असतात.
त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की आता अनिशा तिथे आलेली असते आणि सॉरी सॉरी मला यायला थोडासा लेट झाला असं सुद्धा इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे पार्थ म्हणत असतो, चला आज मी तुम्हाला मस्त इथे सोडवण्यासाठी येतो. त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, नाही नाही नको नको, त्याची काही एक गरज नाही आहे. आणि त्यावर पार्थ म्हणत असतो, अशी कशी गरज नाही आहे, चला मी येतो तुम्हाला सोडवायला. तेव्हा नंदिनी म्हणत असते, अगं असं काय करतेस काव्या, येऊ दे ना, पार्थ येत आहेत ना बाहेरपर्यंत तुला सोडवायला, तर काय फरक पडतो. त्यावर काव्या म्हणत असते, नाही ना प्लीज नकोय, मी जाते. तेवढ्यातच आता पार्थ म्हणत असतो, बरं ठीक आहे तुम्ही तुमच्या जा, पण इथे दरवाजापर्यंत तरी सोडवायला येऊ का मी? त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, हो हो चालेल. तर आता पार्थ त्या दोघींना बाहेर ड्रॉप करण्यासाठी गेलेला असतो. इकडे आता रम्या आणि त्याचबरोबर वसूची पूर्णतः तयारी झालेली असते. त्यावर रम्या म्हणत असते, ए आई पण मला एक गोष्ट सांग, आपण तिकडे जाणार आहोत, ती सुनीता भेटेल का गं आपल्याला? त्यावर वसू म्हणत असते, हो भेटेल ना, पण मला एक गोष्ट कळत नाही, ती आपल्याला सगळं काही सांगेल का, ती आपल्याशी बोलेल का बरं? त्यावर रम्या म्हणत असते, का नाही बोलणार, आपण आहोत ना, चला आता कोणतं बरं ते कॅफे शॉप, हां तक्ष, चला आता बांद्राला जायचं आहे आपल्याला. तर असं म्हणून त्या निघतात. तर आता इकडे नंदिनीला त्या वेदांचा कॉल आलेला असतो. त्याने असं सांगितलेलं असतं की तक्ष कॅफेमध्ये तुम्ही मला भेटायला या आणि ती आहे बांद्राला. तेव्हा नंदिनीसुद्धा म्हणत असते, हो चालेल ना, मी तिथे तुम्हाला येऊन भेटते. तर आता आपण पाहतो की इकडे सुनीता तिच्या कॅफेमध्ये असते आणि तेव्हा वेदांत अगोदरच येऊन बसलेला असतो. तेवढ्यातच नंदिनी तिथे येते. आता नंदिनीचा आणि सुनीताचा एकमेकींना धक्का लागतो. तर नंदिनी सुनीताला स्वारी म्हणते. त्यावर सुनीता म्हणत असते, खरं तर मी तुम्हाला स्वारी म्हणायला हवी, खरं तर माझंच चुकलं, मी इथे बघून चालायला हवं होतं. त्यावर लगेच आता ती म्हणत असते, नाही नाही खरं तर माझंच चुकलं आहे, मी बघून चालायला हवं होतं, सॉरी. पण प्रेक्षकांनो, इकडे जी सुनीता आहे, सुनीताला फक्त एकच मुलगा माहिती आहे आणि एकच सून माहिती आहे आणि तो मुलगा म्हणजे कोण, तर तो मुलगा म्हणजे फक्त आणि फक्त पार्थ आणि त्यानंतर इथे नंदिनी, ह्या दोनच व्यक्ती इथे तिला माहिती आहेत. आता आपण पाहतो की इकडे सुनीताने काही नंदिनीला ओळखलेलं नसतं आणि सुनीताने नंदिनीला न ओळखल्यामुळे आता नंदिनी म्हणत असते, ठीक आहे it's okay. तेव्हा लगेच आपण पाहतो की आता त्या दोघीजणीसुद्धा बाजूला निघून जातात. तर आता नंदिनी वेदांतच्या समोर जाऊन बसलेली असते. तेव्हा लगेच आता वेदांत म्हणत असतो, हां बोला ना, काय झालेलं आहे? त्यावर लगेच नंदिनी म्हणत असते, मी नंदिनी जन्मेजय देशमुख. त्यावर तो म्हणत असतो, मी वेदांत पटवर्धन. तेव्हा तुम्हाला मला भेटायचं होतं असं समजलं, बोला ना, आणि कशासाठी भेटायचं होतं? खरं तर इकडे आता याच कॅफेमध्ये इथे रम्या आणि त्याचबरोबर वसू आलेले असतात. बघा ना प्रेक्षकांनो, त्याच कॅफेमध्ये नंदिनी, त्याच कॅफेमध्ये वेदांत आणि त्याच कॅफेमध्ये रम्या आणि वसू. त्याचबरोबर ज्या ह्या सगळ्या गोष्टीची करती धरती आहे ती म्हणजे की आता जी काही सुनीता आहे ती सुनीतासुद्धा ह्याच कॅफेमध्ये आलेली असते. इकडे रम्या आणि त्याचबरोबर जी काही वसू आहे त्या दोघीजणीसुद्धा इकडे सुनीताला शोधत असतात. तेवढ्यातच सुनीता त्यांच्यासमोर येते आणि त्यांना ती म्हणत असते, काय झाले, तुम्हाला काही टेबल वगैरे भेटत नाही आहे का? सॉरी हां, आज जरा थोडंसं फुल आहे आणि मी तुम्हाला टेबल एखादं रिकामं होतं आहे का ते सांगते. तुम्ही प्लीज त्या साईडला एक कोपऱ्यामध्ये एक टेबल आ टेबल आहे, तोपर्यंत तुम्ही तिथे बसाल का, ॲडजस्ट कराल का? आता रम्या आणि वसू फक्त सुनीताकडे पाहतात, कारण इकडे फक्त आणि फक्त सुनीता ओझरती ह्या लोकांनी पाहिलेली असते, तिचा आवाज ऐकलेला असतो आणि आवाज ऐकल्यामुळे आता इकडे मात्र जी काही रम्या आणि वसूला त्यांना खूप जास्त आनंद होत असतो. फायनली ज्या व्यक्तीला इथे त्या शोधायला आलेल्या असतात ती व्यक्ती आता इकडे त्या दोघींनासुद्धा सापडलेली असते, त्यामुळे आनंदी आनंदगडे असतो. आता सुनीता तिथून जाणार तेवढ्यातच पाठीमागून वसूने आवाज दिलेला असतो. ती म्हणत असते, सुनीता. आता सुनीता म्हटल्याबरोबर इकडे आपण पाहतो की सुनीता आहे त्याच ठिकाणी जागीच थांबलेली असते, कारण जागीच थांबलेल्या सुनीताला आता इकडे कळत नसतं की ह्या लोकांना माझं नाव कसं माहिती आहे. त्यामुळे ती म्हणत असते, एक्सक्यूज मी, तुम्ही मला नावानिशी कशा काय ओळखता, माझं नाव तुम्हाला कसं काय माहिती? असं म्हटल्यानंतर आता त्यांचा सीन त्यांनी तिथेच थांबवला आहे. लगेच आता वेदांत आणि त्याचबरोबर नंदिनी ह्या दोघांचा सीन त्यांनी तिथे घेतला आहे. आता वेदांत म्हणत असतो, खरं तर इकडे तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला आहे, मला तुम्हाला का भेटायचं होतं किंवा तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं होतं मला काही कळेल का? त्यामुळे तुम्ही पेपरमध्ये एवढी ॲड मा दिलेली आहे आणि खरं तर ती ॲड बघूनच मी इथे आलेलो आहे, बोला ना काय झालेलं आहे? तेव्हा नंदिनी म्हणत असते, खरं तर ॲक्च्युली माझं काय आहे ना, मी पेपरमध्ये ज्या हाराबद्दल ॲड दिली होती ना त्याबद्दलच मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. अच्छा, तो हार का? अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तेवढ्यातच आता त्याला एक फोन आलेला असतो आणि तो फोनवर त्याच्या आईशी आणि बाबांशी बोलत असतो. तो म्हणत असतो, आई तुम्ही इथे तक्ष कॅफेमध्ये या, मी तिथेच आहे आणि हो तुमचं जे काही शॉपिंग वगैरे आहे ना ते तुम्ही पूर्णतः करून घ्या, आपल्याला आज संध्याकाळचीच फ्लाईट आहे, संध्याकाळी लवकर आपल्याला निघायचं आहे. त्यावर तो म्हणत असतो नंदिनीला, सॉरी हां, तुम्ही काही चहा कॉफी वगैरे घ्याल का प्लीज? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही नको, thank you. तेवढ्यातच आता नंदिनी म्हणत असते, खरं तर मला तुम्ही जो हार विकत घेतलेला आहे ना त्या हाराबद्दल थोडंसं बोलायचं आहे. मी ज्या दुकानामध्ये माझ्या मिस्टरांनी तो हार विकला त्या दुकानामध्ये गेले होते आणि तेव्हा असं समजलं की कोणीतरी परदेशातील एखाद्या व्यक्तीने तो हार त्याच्या आईसाठी घेतला आहे, म्हणून मी ती पेपरमध्ये ॲड दिली जेणेकरून मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावर तो म्हणत असतो, हो कारण मी त्याकरिता जर इथे आलो होतो, माझ्या आईचा वाढदिवस होता आणि मी माझ्या आईच्या वाढदिवसासाठी तिला तो भेट देण्यासाठी तो हार घेतलेला आहे.
त्यावर नंदिनी म्हणते, हो मला ते सगळं काही समजते, पण प्लीज मला तो हार परत हवाय. त्यावर आता इकडे वेदांत चिडतो आणि म्हणत असतो, काय काय म्हणताय काय तुम्ही? जा तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? तुम्ही असं कसं बोलू शकतो? तेवढ्यातच नंदिनी म्हणते, ऐकून घ्या ना प्लीज, मी काय म्हणते ते ऐकून घ्या. मला कळतंय तुम्ही तो हार तुमच्या आईसाठी घेतलाय, पण प्लीज तो हार कोणाच्या तरी खूप जवळचा आहे. माझ्या मिस्टरांच्या आजींचा हार आहे तो. त्यासोबत इथे माझ्या सासऱ्यांच्या भावना, त्याचबरोबर आठवणी आणि माझ्या सासूचं प्रेम ह्या सगळ्या गोष्टी इथे जोडलेल्या आहेत. त्यामुळे प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तो हार मला तुम्ही परत द्या. त्यावर वेदांत म्हणत असतो, हे बघा, जसं तुम्ही आत्ता म्हणताय की तुमच्या आजी आजी सासूंचा तो हार आहे, तर मग तुमच्या नवऱ्याने तो हार का विकला? त्यावर नंदिनी म्हणत असते, काहीतरी प्रॉब्लेम होता, तो पर्सनल इश्यू आहे, तो मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण प्लीज तुम्ही नाही म्हणू नका. तर वेदांत म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगा, हाच हार जर तुमच्याकडे असता आणि तो मी तुम्हाला मागितला असता तर तुम्ही मला तो दिला असता का? त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही, अजिबात दिला नाही, दिलाच नसता मी. त्यावर लगेच आता वेदांत म्हणत असतो, सेम, मग माझ्याकडून तुम्ही अशी अपेक्षा का करताय की मी तुम्ही तुम्हाला तो हार परत द्यावा म्हणून? त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते, प्लीज तुम्ही मला समजून घेऊ शकता. हे बघा, यापेक्षा मी तुम्हाला एक चांगली ऑफर देऊ का? सेम त्याच पद्धतीचा हार तुम्ही तुमच्या ज्वेलर्सकडून बनवून घ्या आणि तो हार तुम्ही तुमच्या घरच्यांना द्या ना, आणि झालं, तुम्ही तुमच्या नवऱ्याला तो हार द्या, म्हणजे कोणाला काहीच कळणार नाही. नवऱ्याला सुद्धा वाटेल की तो हार परत मिळालाय, तुमच्या सासू सासऱ्यांना सुद्धा समजेल की तो हार त्यांना परत मिळालाय. वर नंदिनी म्हणत असते, पण माझं काय? मला तर माहिती ना की तो हार तो तो नाहीच आहे म्हणून, तो हार मी बनवून घेतला आहे हे तर मला कळतंच आहे ना. मग मी मनापासून त्या हाराची पूजा कशी करू शकेल? आणि मी जेव्हा जेव्हा त्या हाराकडे पाहील तेव्हा तेव्हा इथे माझ्या मनामध्ये सतत त्याच गोष्टी राहतील की मी सगळ्यांची फसवणूक करते म्हणून. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सुनीता म्हणत असते, या बसा, कारण त्यांनी आता एक टेबलवर बसलेले असतात. आता सुनीता म्हणते, पण मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही मला कशा ओळखता, तुम्ही आहात कोण? तेवढ्यातच आता इकडे जी वसू आहे ती म्हणत असते, मी वसुंधरा, मी विक्रमची बहीण आणि मानिनीची नणंद. त्यावर लगेच आता ती म्हणत असते, काय? अच्छा, पण तुमचा माझ्याशी काय संबंध आहे? मला एक गोष्ट सांगा, तुम्ही त्या दिवशी दिवाळीला आमच्या घरी आला होता तर मानिनी तुमच्यावर का ओरडली? हे बघा, मला त्या गोष्टीशी आता काहीच बोलायचं नाही आणि त्या गोष्टीशी काही एक संबंध नाही. तेवढ्यातच आता रम्या इकडे ते पेनड्राईव्ह तुटलेला काढते आणि दाखवते आणि ती म्हणत असते, ह्या गोष्टीशी तरी तुमचा नक्कीच संबंध असेल ना? तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे जी आपली सुनीता आहे ती म्हणत असते, हे तुमच्याकडे कसं आलं सांगा ना, ह्या गोष्टी ह्या वस्तू तुमच्याकडे आल्या कशा आणि तुम्ही ह्या गोष्टी मला का देताय, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता वसुंधरा म्हणत असते, त्याचं काय आहे ना सुनीता, दिवाळी दिवशी तू आमच्या घरी आली होतीस, कळलं? आता दिवाळी दिवशी जेव्हा तू आमच्या घरी आलीस तेव्हा मात्र इकडे आम्ही तिथेच होतो. पण काय गं सुनीता, मन मानिनी तुझी मैत्रीण आहे आणि मानिनी तुझी मैत्रीण असताना ती तुझ्यासोबत कशी वागत होती, तुला ती कशी बोलत होती, ह्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत ना. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, पाहिलेल्या आहेत ना, त्या मानिनीचं डोकं फिरलंय, तिला आम्ही चार वेळा सांगितलंय की तिच्या सुनेचं अफेअर आहे म्हणून, मग मला सांग ह्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे. त्यावर लगेचच आता सुनीता म्हणत असते, त्या पेनड्राईव्हमध्ये इथे काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचं फुटेज आहे. काय? हो, म्हणजे काव्याचं अफेअर होतं आणि त्या अफेअरचं ह्या पेनड्राईव्हमध्ये पुरावा आहे. हे सगळं ऐकल्यानंतर मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. मानिनी जोरातच ओरडते, काय म्हणून? असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे रम्यासुद्धा म्हणत असते, काय बोलताय काय तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे? त्यावर सुनीता म्हणत असते, हो मी जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे, ह्यामध्येच ते C C T V footage होतं. सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आपण पाहतो की ह्या दोघींच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनीकडे आपण वळूयात. नंदिनीला वेदांतने सांगितलेलं असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही डुप्लिकेट हार बनवून घ्या. त्यामुळे नंदी खूप जास्त डिस्टर्ब झालेली असते. ती म्हणत असते, प्लीज तुम्ही थोडंसं मला समजून घ्या ना, नाही म्हणू नका, काही जरी झालं तरीसुद्धा हा हार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, ह्या हारासोबत घरच्यांच्या खूप भावना जोडलेल्या आहेत, प्लीज तुम्ही समजून घ्या, तुम्ही नाही म्हणू नका. पण इकडे तरीसुद्धा वेदांत त्याच गोष्टीवर अडून बसलेला असतो. तो म्हणत असतो, माझ्या आई आणि मी माझ्या आईला काय सांगणार आहे, बोला ना, मी हा हार माझ्या आईच्या वाढदिवसा दिवशी तिला गिफ्ट दिलेला आहे आणि जर आत्ता तिच्याकडून हा हार मी काढून घेतला तर मी तिला काय सांगणार आहे, तुम्ही हे सगळं असं बोलूच कसं शकता, असं तो आता स्पष्टपणे इथे नंदिनीला म्हणत असतो. त्याचबरोबर नंदिनी म्हणत असते, हे बघा तुम्ही हवं तर त्यांना एखादी दुसरी कुठली तरी वस्तू वगैरे गिफ्ट देऊ शकता ना. पण त्यावर इकडे वेदांत म्हणत असतो, ह्या गोष्टी तुम्ही मला सांगू नका, मला काय कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तर प्लीज ह्या गोष्टीशी तुमचा काही एक संबंध नाही आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्ही एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुमचा फायदा होईल. तर आत्ता आपण इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला लगेचच आता इकडे रम्या म्हणत असते, म्हणजे मला एक गोष्ट सांगा, इथे तुम्ही त्या दिवशी आला होतात तर त्या दिवशी आल्यानंतर इथे तुम्ही मानिनीला हे सांगण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे आत्ता माझ्या गोष्टी लक्षात येते. इथे मानिनी मामी का बरं काव्यासोबत तुटक तुटक वागत होती, मानिनी मामी का बरं काव्याचा एवढा सगळा काही रागराग करत होती, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता माझ्या जाऊन लक्षात येत आहेत असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की हे सगळं काही झाल्यानंतर सुनीता म्हणत असते, त्या मानिनीचं डोकं फिरले, एक गोष्ट काय झाली आणि एक गोष्ट झाल्यानंतर लगेचच इकडे आता त्या मानिनीचं काव्याबद्दलचं असलेलं मतच बदललं. एका गोष्टीमुळे इथे मानिनी त्या सुनेला म्हणजेच काव्याला इथे ती तिची सून आणि पतिव्रता समजायला लागली. त्या काव मानिनीला मी किती वेळा सांगितलं आणि तिचं तर लग्ना अगोदर अफेअर होतच होतं, पण लग्नानंतर सुद्धा ती काव्या त्या मुलाबरोबर इथे अफेअर करते. तेव्हा इकडे आता रम्या म्हणते काय? त्यावर लगेच आता इकडे सुनीता म्हणत असते, हो ह्या सगळ्या गोष्टीची मी साक्षीदार आहे. इकडे लग्ना अगोदर तर एकाच मगमधून कॉफी पिणं काय, त्याचबरोबर एकमेकांना फ्लाइंग किस देणं काय, एकमेकांना गिफ्ट देणं काय, त्या मुलीचा राग रुसवा काढणं काय, ह्या सगळ्या गोष्टीची मी इथे साक्षीदार आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे सुनीता म्हणत असते, सकट मी मानिनीला सांगायला गेले होते पण त्या पार्थचा आत्तामध्ये अपघात झाला. कोणता अपघात? अच्छा अगं आई तो नाही का पार्थ आत्ता आगीमध्ये, अच्छा त्यामुळे, हां त्याचमुळे, आणि म्हणून मानिनी मामीचं मत बदललं. हो मी एवढं सांगायला गेले पण तेवढ्यातच त्या मानिनीला तिची सून निरागस, खूप चांगली, समजूतदार ह्या सगळ्या गोष्टी वाटायला लागल्या आणि त्यामुळे तिनं तर सगळं मतच बदललं. त्यावर लगेच आता इकडे जी काही रम्या आहे ती म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे का तुमच्याकडे ते C C T V footage वगैरे आहे का? त्यावर आता सुनीता म्हणत असते, शे मी कशाला उगाचच ते C T C C T V फुटेजचा data save करून ठेवू, उगाचच माझी मेमरी भरण्यासाठी काय करायचं आहे मला त्या सगळ्या गोष्टीची. पण तेव्हा रम्या म्हणत असते, पण मग तुम्ही त्या काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे याबद्दलचं काहीतरी तुमच्याकडे असेल ना, म्हणजे फोटो वगैरे. त्यावर सुनीता म्हणत असते, फोटो फोटो मला शोधावा लागेल, आहे माझ्याकडे फोटो पण बघते मी. तर आता इकडे नंदिनी खूप गयावया करत असते. ती म्हणत असते, प्लीज तुम्ही असं नाही म्हणू नका ना, प्लीज तुम्ही जर नाही म्हणला तर खूप प्रॉब्लेम होईल, प्लीज ह्या हाराशी खूप जास्त भावना आणि खूप काही गोष्टी इथे जोडलेल्या आहेत, प्लीज तुम्ही नाही म्हणू नका ना, असं आता इकडे नंदिनी म्हणत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर वेदांत खूपच जास्त चिडलेला असतो. वेदांत चिडल्यानंतर तो म्हणत असतो, काय बोलताय काय तुम्ही हे, तुम्ही असा विचार कसा करू शकता, तुमचं काय चाललंय काय हे, एक मिनिट, आणि तुम्ही असं तुम्हाला असं वाटतंय का की इथे जो हार मी विकत घेतलाय तो हार मी तुम्हाला परत द्यावा? अजिबात तसं काही एक होणार नाही. आता वेदांत इथे नंदिनीवर आवाज वर करून आवाज वाढवून बोलत असतो आणि तेव्हा लगेच आता इकडे बाहेरून एक व्यक्ती आलेली असते, दोन असतात खरं तर, आणि ते म्हणत असतात वेदांत. आता वेदांत म्हटल्याबरोबर नंदिनी आणि तो वेदांतसुद्धा दोघेजण तिकडे पाहतात. तर आता इकडे मिस्टर पटवर्धन आणि मिसेस पटवर्धन हे दोघेजणंसुद्धा दरवाजापाशी येऊन उभे राहिलेले असतात. आता ह्या दोघांना तिथे समोर पाहिल्यानंतर नंदिनीला सरकन तो जो काही भूतकाळ आहे तो आठवतो, कारण त्या भूतकाळामध्ये नंदिनी ह्या लोकांना भेटलेली असते आणि ही लोकं कोण आहेत हे सुद्धा इथे आता नंदिनीला आठवत असतं. कारण जेव्हा इथे पार्थ आणि त्याचबरोबर नंदिनी भेटले होते तेव्हा पार्थ आता इकडे ह्या दोघांना काही पैसे ऑफर करू पाहत होता, तेव्हा नंदिनीने सांगितलेलं असतं की ही दोघं जण कोण आहेत. तर नंदिनीने सांगितलेलं असतं की तुम्हाला डी पी अँड सन इंडस्ट्रीज माहिती आहेत का, तेच आहेत त्याचे ओनर आणि त्याचे सर्वे सर्वा. असं पाहिल्यानंतर आता पार्थने सुद्धा त्या दोघांकडे पाहिलेलं होतं आणि पार्थने त्या दोघांकडे पाहिल्यानंतर आता खरी ओळख ह्या लोकांना पटलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, नंदिनी पाहत असते तर वेदांतसुद्धा पाहत असतो, पण आता नंदिनीचा चांगुलपणा, नंदिनीचं कर्तृत्व, त्याचबरोबर नंदिनी ही सक्षम स्त्री आहे आणि त्याचबरोबर ती इथे आनंदनिवास चालवत आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर आता मिस्टर आणि मिसेस पटवर्धनांना समजल्या तर मग मात्र या नात्यामध्ये काय ट्विस्ट येऊ शकतो किंवा नंदिनीला आता त्या मिसेस पटवर्धन ज्या आहेत त्या तिचा जो काही पारंपरिक दागिना आहे, जो हार आहे तो इथे देतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता प्रेक्षकांना आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहूयात. हातामध्ये ते C C T V footage असतं आणि ते C C T V footage हातामध्ये घेऊन ती म्हणत असते, आता ह्या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि त्याचबरोबर तिच्या बॉयफ्रेंडचं C C T V footage आहे. आता हा पेनड्राईव्ह घरी गेल्याबरोबर पार्थला दाखवायचा. एकदा का हा पेनड्राईव्ह पार्थ समोर आला आणि काव्याचं अफेअर आणि काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे पार्थ समोर आल्या की मग खरी मजा येणार आहे असं आता इकडे रम्या म्हणत असते. कारण प्रेक्षकांनो, आता इकडे काव्या आणि पार्थचं नातं कुठेपर्यंत जाऊन पोहोचलं हे आपण पाहतच आलेलो आहोत. पण आता रम्याला पार्थसोबत इथे लग्न करायचं आहे, त्याची बायको होण्याची स्वप्न इथे रम्या पाहते, पण ते स्वप्न पूर्ण होतील का? पार्थ ह्या अशा वायफळ गोष्टीवरती विश्वास ठेवेल का? तो एवढ्या हलका कानाचा असेल का? हे आपल्याला पाहायचंच आहे. सोबतच आता इकडे वेदांत म्हणत असतो, आई तुला जो काही मी ते वाढदिवसाला जो हार गिफ्ट केला आहे तो हार मागण्यासाठी इथे नंदिनी आलेल्या आहेत. तेवढ्यातच आता नंदिनी त्या मिसेस मंगला पटवर्धनच्या गळ्यामध्ये असलेल्या हाराकडे हात करत असते आणि तेव्हा त्या लगेचच म्हणत असतात, हा हार का? असं म्हटल्याबरोबर आता लगेचच इकडे नंदिनी पुढे केलेला हात पाठीमागे घेते आणि त्यानंतर मात्र आता काय होईल प्रेक्षकांनो, मिसेस पटवर्धन ह्या नंदिनीचं हे सगळं काही जाणून घेतल्यानंतर तिला तो हार परत देतील का हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर पाहत रहा lagnanantar hoilach prem मालिकेचे छान छान भाग. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.